त्यांनी सांगितलं खडसेच्या पुढे खून झालेला आहे, त्याचा आत्महत्या नाही, या खडसेनी सगळ्या त्याच्या काळ्या कर्तृत्व झाकण्यासाठी मुलाचा खून केला, याची SIT चौकशी करा. राज्यपालाकडे मी मागणी केली आहे, राष्ट्रपतींकडे मी मागणी केलेली आहे, मी अजितदादांकडे मागणी केली आहे, हे त्यांनी म्हटलेलं आहे. मग आता आम्ही म्हणायचं का की खडसेने त्याच्या मुलाचा खून स्वतः केला आहे म्हणून? आता हा बरळतोय आणि मी म्हणतो की तू एक बटन दाब ना, तुम्ही मागा त्याला बटन दाबायला. खडसे वारंवार सांगतो तरी असं म्हणतो, म्हणतो तुम्ही दाबायला सांगा बटन कोणतं आहे तर. हे बघा काहीतरी फालतू बोलायचं. हे बघा आपल्याकडून राजकारणामध्ये कोणाचा पराभव होत नाही ना, आपण तिथे काहीतरी यशस्वी होऊ शकत नाही. मग हा सगळ्यात सोपं माध्यम आहे. हा असं म्हणाला, तो तसं म्हणाला, अरे पुरावा दाखव ना, बाप दाखवले तर श्राद्ध कर तुझं. हा अरे याला काही अर्थ आहे का या गोष्टीला? तुम्हाला आव्हान करतो, एकदा सुद्धा ट्रायडंट हॉटेलमध्ये मी हा भेटलो असेल एकदा सुद्धा, तर मी सुद्धा जर मी हा आणि हा ट्रायडंट हॉटेलमध्ये भेटलो असेल तर मी तुम्हाला सांगतो की मी शपथ राजकारणात निघून जाईल, एक दिवसही राजकारणात राहणार नाही. मग खरं खोटं.